लक्षात आलंय. बोगस आरक्षण कोण खातंय? मराठ्यांचेच आरक्षण आत्तापर्यंत घेतले आणि मराठ्यांनाच उलटले. गोरगरीब ओबीसीचे काही जणांनी आरक्षण घेतले आणि त्यांचे त्यांच्याच तेवढी टोळी मोठी केली आणि गोरगरीब ओबीसी मोठा केला नाही. पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जाते, दोन टक्के, सोळा टक्के आरक्षण बोगस. परत महाराष्ट्रात ओबीसीत राहून एस सी एस टीच्या योजना घेतल्या जातात कशा? म्हणजे हाही सरकारच्या लक्षात आलंय की हे जाणून बुजून प्रयोग इथून पाठीमागे झालेला आहे, इथून पुढं ते चालू द्यायचा नाही, जे खरं आहे ते खरं करायचं. म्हणून सरकारने आता जे खोटे खोटे आरक्षणं खातेत सरकारला फसवून ते सगळे बाहेर काढले पाहिजेत आणि ते जी आर पण रद्द केले पाहिजे सगळे. शोधपत्रिका त्यांच्या निघणं खूप गरजेचं आहे आता. आणि ज्यांनी ज्यांनी असे बोगस आरक्षणं घेतलेत, खोटे नाटे जी आर तयार करून, खोटे नाटे ते आणि आम्ही एकच असं म्हणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकून त्यांच्या संपत्त्या जप्त करायच्या मागं सरकारने आता लागायला पाहिजे.
नक्कीच होते मनोज जरांगे पाटील. कॅमेरामॅन संतोष शिरसाटसह संजय सरोदे, टीव्ही नाईन मराठी, अंतरवाली सराटी, जालना.
तर विनीत धोत्रे यांची जी आर विरोधामधली याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. जनहित याचिका ग्राह्य धरण्यासारखी नाही असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. शासन निर्णयाने शेड्यूल कास्टमधील कुणीही बाधित झालेलं नाही असा युक्तिवाद महाधिवक्त्यांनी केला, तर जनहित याचिकेमधून प्रत्येक गोष्टीला आव्हान देऊ शकत नाही असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. विनीत धोत्रे यांची जी आर विरोधामधली याचिका फेटाळण्यात आली आहे. शासन निर्णयानं याचिकाकर्ते बाधित कसे असा सवाल हायकोर्टानं केला होता. जनहित याचिका ग्राह्य धरण्यास पात्र नाही असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. शासन निर्णयाने शेड्यूल कास्टमधील कुणीही बाधित झालेलं नाही असं महाधिवक्त्यांनी म्हटलं. जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही असं देखील कोर्टानं म्हटलं आहे. विनीत धोत्रे यांची जी आर विरोधामधली याचिका हायकोर्टानं फेटाळली. अधिक माहितीसाठी थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांच्याकडे. कृष्णा, हायकोर्टामध्ये काय नेमका युक्तिवाद झाला आणि हायकोर्टाचा नेमका निर्णय काय?
निखिल, आपण पाहतो की मराठा समाजासाठी कुणबी सर्टिफिकेट एकोणीसशे साठ पूर्वीच्या ज्या काही नोंदी आहेत त्या तपासून देण्यात यावं यासाठी जे काही गॅजेट सरकारनं मंजूर केलेलं आहे त्या अनुषंगानं मराठा समाजाला हे आरक्षण दिलं जाणार आहे. याच्या विरोधामध्ये ओबीसी समाजातल्या वेगवेगळ्या लोकांनी विविध याचिका मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेल्या आहेत. त्यापैकी एक विनीत धोत्रे यांची याचिका आज हायकोर्टासमोर सुनावणीसाठी घेण्यात आलेली होती आणि ही सुनावणी पार पडत असताना सकाळच्या वेळेलाच हायकोर्टानं सगळ्यात पहिला प्रश्न उपस्थित केला तो म्हणजे ही याचिका जनहित याचिकेच्या कक्षेत बसते का, त्याची मेंटेनेबिलिटी तेवढी आहे का? आणि त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये पुन्हा एकदा सुनावणी ठेवण्यात आलेली होती आणि सरकारनं सुद्धा दुपारच्या सत्रामध्ये राज्याचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी या गॅजेटमुळे कुठल्याही समाजाचं इतर समाजातल्या लोकांचं नुकसान झालेलं नाहीये, इतर कुठल्याही जातीच्या आरक्षणावरती त्याचा परिणाम झालेला नाहीये हे कोर्टासमोर सांगितलेलं आहे. आणि हायकोर्टानं सुद्धा ही जनहित याचिकेच्या कक्षेमध्ये ही याचिका बसत नसल्यामुळे वेगळी याचिका स्वतंत्र सक्षम न्यायालयासमोर दाखल करावी, मात्र जनहित याचिकेच्या नावाखाली कुठल्याही गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही, कुठल्याही गोष्टीला जनहित याचिकेच्या नावाखाली चॅलेंज करता येत नाही असं देखील स्पष्ट केलेलं आहे.
जी
त्यामुळे हायकोर्टाने विनीत धोत्रे यांची ही याचिका फेटाळून लावलेली आहे. त्याचबरोबर इतरही काही याचिका आहेत त्या याचिकांच्या बाबतीमध्ये मुंबई हायकोर्ट काय निर्णय घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
जी
निखिल.
धन्यवाद कृष्णा एकूणच माहितीबद्दल.